नमस्कार मंडळी, तर माझ्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत. तर इथे आम्ही आलो आहे बीड जिल्हास्तरीय सरस मिनी विक्री व प्रदर्शन आहे. तर इथे प्रत्येक ग्रामीण महिलांनी आपल्या स्वतः बनवलेले खाद्यपदार्थ किंवा मसाले अजून खूप काही आहेत. तर आतमध्ये स्टॉल लावलेले आहेत. तर खूप प्रकारचे आहेत मसाले आपले घरीच्या घरी बनवलेले. तर घेण्यासारखं आहे. अजून खूप काही आहे, तर पुढे दाखवते तुम्हाला. असं चला.
सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या स्वागत झालं पाहिजे. यानंतर आपल्या समोर मजर शेख आपले गीत घेऊन येत आहेत. गीताचे बोल आहेत, तुम अगर साथ देने का वादा करो.
आणि डान्स पण होते मुलींचे आणि गाणे पण होते, बॉलिवूड सॉंग्स ओल्ड. तर खूप छान वाटत होतं ऐकायला. तर हे दोघं जणी लहान मुले, ते त्यांना ऐकूच वाटलं नाही, ते बसले बसानाच गेले. तर थोडा वेळ बसलो तर खूप छान गाणे होते आणि डान्स पण होते मुलांचे मुलींचे.
तर इथे बघा, खूप साऱ्या प्रकारचे स्टॉल लावलेले आहेत. तर आपल्या घरगुती जे आपल्याला घरामध्ये पाहिजे ते सर्व प्रकारचं इथे होतं. कपडे वगैरे, मुलांची खेळणी ते सारे आहेत. तर इथे विक्री चालू आहे, महिलाच होत्या तिथे विकायला. तर खूप सारे प्रकारचे आहेत. त्याच्यानंतर मग इथे आलो आम्ही गार्डनमध्ये, कारण हे दोन लेकरांना आम्हाला तिथे काय बसू देईना, काय बघून पण देईना. तर त्यांना इथं असं गार्डनमध्ये खेळायला पाहिजे, तर त्यांना खेळायलाच आवडतं. आणि तिथे गाणे बिणे चालू होते चांगले, तर त्यांना काय ऐकू वाटले नाही, तर इथं असं त्यांना खेळायला उड्या मारायला पाहिजे. तर आलो मग इथे गार्डनमध्ये, तर तिथं बघितलं स्टॉल सर्व काही, तर थोडंफार घेतलं पापड वगैरे असं. तर आलो.
बघ, हे आले ते असं खेळायला आता. बघ, आले आता. इकडून इथून चलत बघ, ती बघ, चलत बघ, चलत. जा, जा तसं, जा. ए, पिल्लू, इकडून ये. बाळा, ये, ये. मजा आली ना? जा मग, जा वरी जा. जा पटकन, जा पटकन, जा, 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 बघ ते कशी गेलं. जा. जा, पळ, पळ, पळ.
बघा लाडूची काय हे?
JCB, JCB हो.
दोन पिशव्या भरल्यात, हाय का नाही?
बघ मस्त पैकी आता एक.
तरी आता तिसरी पिशवी भरत आली आता.
ओ लाडूची
चांगली का?
ट्रॅक्टर. चला आता रानामध्ये चालवा आता. होय.
म्हणलं मोठं आता काय गाड्या गिड्या महागाच्या नाही.
लाडू, तुझ्या एवढीच आहे रे ती गाडी.
आता ही काय फोन देऊ आपण, बड्डेला काढूया.
हा लाडू, काय कर, ह्याला असंच पॅक करून ठेवून देऊ आणि मग तुझ्या बर्थडे दिवशी काढू.
जमन का? दम निघन का?
चालेल का?
दमत निघणार नाही म्हणा.
आता तिसरी पिशवी काढायची हा ना गाड्या भरायला, का गोणी काढायची एक?
चांगली ना, मोठी होती गाडी भारी होती. म्हणलं जाऊन दे, असेल 500-600 रुपये लागत.
मजा लाडूची. तर लाडू ना असंच करतो, कुठं गेलं ना त्याला गाडी काही दिसली ना तो घेतोच, नाहीतर नाही घेतलं ना तर खूप रडत बसतो, नाहीतर रुसून बसतो.
इकडे बघा कशी.
तर त्याला दुसऱ्या दिवशी त्याच्या पप्पांनी बघा कशी मोठी गाडी आणली, तो खुश झाला तो. तर त्याच्या गाड्या एवढ्या आहेत ना, त्याच्याकडं खूप साऱ्या गाड्या आहेत, तरी त्याला एक ना एक घ्यायलाच लागती. कुठं गेल्यावर दिसली की त्याला घ्यावाच वाटत ती गाडी.
कशी आहे ग? बघ कसं हे कुठे गेली?
बापरे, कसल्या गाड्या यात. आत्ताशी बस ऑनलाईन मागवली बघा, ही बस ऑनलाईन मागवली. आता डबल ह्याला ही बस आली बघा आज. किती साऱ्या गाड्यात लाडू. हाय, आता खुश झाला का? हॅपी?
हा, हा.
आता मग स्कूलला गेलता तर अभ्यास कोणी करायचा का आता गाड्या खेळत बसायच्यात?
आता अभ्यास करतो.
आता अभ्यास करा आणि मग गाड्या खेळत बसा.
गाणे खेळत अभ्यास करणार.
हो हो, आता अभ्यास करा. बघ दिदे, तुझा भाव कसा हुशार आहे आता. आता अभ्यास करायला आहे. करा.